सोलापूर महानगरपालिका पथविक्रेता समिती निवडणूक दोन हजार चोवीस जाहीर करण्यात आली आहे. त्याकरता आरक्षण सोडत प्रक्रिया निवडणूक निर्णय अधिकारी तथा सहाय्यक आयुक्त ज्योती भगत यांच्या उपस्थितीत क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले सभागृह येथे पूर्ण करण्यात आली. यावेळी बहुसंख्य पथविक्रेते उपस्थित होते. महाराष्ट्र शासनातर्फे पथविक्रेता महाराष्ट्र नियम दोन हजार सोळा मधील प्रकरण चार अकरा यामध्ये नगर पथविक्रेता समितीची रचना देण्यात आलेली आहे. यामध्ये शासकीय विभागाचे पाच सदस्य, इतर मंडळांचे पंधरा सदस्य आहेत. इतर मंडळामध्ये अशासकीय संघटना आणि समुदाय आधारित संघटना दोन सदस्य, निवासी कल्याण संघटना दोन सदस्य, व्यापारी संघाचा प्रतिनिधी एक सदस्य, पणन संघाचा प्रतिनिधी एक सदस्य, अग्रणी बँकेचा प्रतिनिधी एक सदस्य, पथविक्रेते प्रतिनिधी आठ सदस्य आदींची समिती स्थापन करण्याबाबत सूचना देण्यात आल्या होत्या. त्यानुसार पथविक्रेता समिती निवडणूक दोन हजार चोवीस जाहीर करण्यात आली. पथविक्रेता अधिनियम दोन हजार सोळा मध्ये पथविक्रेते सदस्य यामध्ये अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागासवर्ग, अल्पसंख्याक आणि विकलांग व्यक्ती यांच्या योग्य प्रतिनिधित्वासह एक तृतीयांश महिला विक्रेते असतील असे नमूद केले आहे. दिलेल्या सूचनांनुसार आरक्षण याप्रमाणे: अनुसूचित जाती एक, अनुसूचित जमाती एक, महिला राखीव, इतर मागासवर्ग एक खुला, अल्पसंख्याक एक, विकलांग व्यक्ती एक, महिला राखीव, खुला प्रवर्ग तीन, एक महिला. वरील प्रमाणे आरक्षण प्रक्रिया पूर्ण करण्यात आली. यावर शहर अभियान व्यवस्थापक समीर मुलाणी, उज्ज्वला गणेश, महानगरपालिका निवडणूक विभागाचे शिवकुमार उदगिरी, गोपाळ पिडगुलकर, जयंत भोसले, नागेश क्षीरसागर, वसीम शेख, सत्यजित वडावराव, राघवेंद्र अलकुटे आदींसह पथविक्रेत्यांची उपस्थिती होती.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.